काय आहे की हे जे काही चाललं आहे ते असं साधा साध्या पद्धतीने सांगितलं जाते की जणू काही हा प्रकार जसा शेकडो हजारो वर्ष चालू आहे त्यातलाच काही प्रकार आहे, तसं हे घडत नाही आहे. आता जे घडते आहे ते लाखो करोडो वर्षांमध्ये या पृथ्वीवर घडत नव्हतं. आणि ह्याचं कारण असं आहे की जे सगळे लोक नुसतं ऐ बोल ऐकतात मध्ये मध्ये की पॅरिस करार झाला डिसेंबर पंधराला, आत्ता एकशे शहाण्णव देशांचे प्रमुख एकत्र आले सगळे आणि त्यांनी असं ठरवलं, तो लेखी माझ्याकडे हातातसुद्धा डॉक्युमेंट आहे, की मानवजात आणि जीवसृष्टी वाढणाऱ्या तापमानामुळे आणि त्यामुळे होणाऱ्या हवामान बदलामुळे धोक्यात आलेली आहे आणि जर तिला आता वाचवायचं असेल तर दोन अंश सेंटीग्रेडची सतराशे छप्पन्नच्या तुलनेत जेव्हा पहिलं स्वयंचलित यंत्र आलं पृथ्वीवर त्याच्या तुलनेत दोन अंश सेंटीग्रेडची वाढ सरासरी तापमानात होऊ द्यायची नाही तर वाचू शकते. आणि गोष्ट अशी आहे मात्र की हे इतका उशीर केला गेला या गोष्टीसाठी की जेव्हा जग कोविड नावाच्या एका भ्रमामध्ये गुंतलेले आहे त्यावेळेला ऑगस्ट वीसशे वीसमध्ये गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे ही दोन अंश सेंटीग्रेडची वाढ पृथ्वीच्या सरासरी तापमानामध्ये झाली. मी दाखवतोय, हा नासाचा ग्राफ आहे. टू पॉईंट फोर्टीन डिग्री सेंटीग्रेडची वाढ झाली. खरं सांगायचं तर यापेक्षा महत्त्वाची गोष्टच बातमीच नाही आहे पृथ्वीवर. ह्या वाढीचा परिणाम असा आहे आता की जेव्हा दोन अंश सेंटीग्रेडची वाढ झाली सरासरी तापमानात तेव्हा मुंबईच्या उच्चतम तापमानामध्ये सव्वाशे वर्षापूर्वी जेवढं होतं साधारण कायम त्याच्यामध्ये वीस अंश सेंटीग्रेडची वाढ झालेली आहे. नागपूरच्या किंवा राजस्थानच्या तापमानामध्ये उच्चतम दहा ते बारा तेरा डिग्रीची, चंद्रपूरला चौदा पंधरा डिग्रीची वाढ झालेली आहे. अलास्कामधली जंगलं जळत आहेत बर्फामधली, ऑस्ट्रेलियाची जंगलं जळत आहेत, शेकडो कोटी प्राणी मात्र जळून होरपळून मरतायत. ह्या सगळ्या तापमानवाढीचा जो परिणाम झाला आहे त्यांनी बर्फ जे आवरण, सर्वात मोठी आवरणं ध्रुवांची, अंटार्क्टिका आणि आर्क्टिकची, हिमालयाचे बर्फ हे प्रचंड वेगाने वितळत आहेत. दरवर्षी हजारो घन किलोमीटरचे बर्फ अधिकचे वितळत चालले आणि ही वाफ, महासागरांची जी वाफ आहे ती जाते आहे वातावरणामध्ये पृथ्वीच्या, ती एकवटत चालली आणि या दोन डिग्रीच्या सरासरी वाढीमुळे जी तीस तीस चाळीस चाळीस डिग्रीची उच्चतम वाढ होत चालली आहे काही ठिकाणी विशिष्ट वेळी, त्यांनी पृथ्वीची संपूर्ण सर्क्युलेशनची सिस्टीम आहे, पद्धती आहे, ती मोडून टाकलेली आहे. वातावरणाची, महासागराची पूर्ण चलनवलनाची जी लाखो वर्षांची बैठक होती ती पूर्ण आत्ता मोडलेली आहे. आणि ही वाफ मग असाधारण पद्धतीने, अनियमित पद्धतीने विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी जर तिला थंडावा मिळाला तर ती खूप अतिरिक्त प्रमाणात साठलेली वाफ आहे, ती खूप मोठ्या प्रमाणावर ऐतिहासिक पावसाच्या रूपाने किंवा मोठ्याल्या बर्फाच्या रूपाने, जे फुटबॉल किंवा टेनिस बॉल सारखे सुद्धा बर्फाचे गोळे पडतात त्या रूपाने ती आता कोसळते. जी वादळं उठत आहेत ती साधी वादळं नाही आहेत. माझ्या हातात हे पुस्तक आहे, नासाच्या डायरेक्टरचं पुस्तक आहे, storms of my grandchildren, November दोन हजार नऊला त्यांनी आणलं आहे. त्यांनी सांगितलं आम्ही ही गोष्ट लपवली कारण अर्थव्यवस्थेला ते नको होतं. एकोणीसशे ऐंशीलाच ऋतुचक्र मोडलेलं होतं पृथ्वीवर, ही लपवली आम्ही. ही नातेवाईक माझ्या नातवंडांच्या काळातली वादळं म्हणून हे पुस्तक आलं. इथे त्यांनी लिहिलेलं आहे पिवळ्या अक्षरात, truth about the coming climate catastrophe and our last chance to save humanity. He last chance शेवटची संधी आहे ती वीसशे वीस साली संपलेली आहे, लक्षात घ्या. आता काय झालं आहे की हे वादळ, हेही असाधारण वादळं जी उठत आहेत ना त्यांचा भाग आहे. ही वादळं धुळीला, वाळूला उडवून लावत आहेत हजारो फूट उंचापर्यंत आणि हजारो किलोमीटरपर्यंत ती वाळू जाऊन मग पसरते. जी गल्फच्या देशांमधली वाळू निघाली ती गेले दहा पंधरा वर्षात अशी वादळ येत आहेत, ती विशिष्ट बाजूनी दिशेने गेली तर ती अरबी समुद्र ओलांडून भारताच्या किनाऱ्यांच्या सगळ्या प्रदेशांमध्ये पसरत आहेत ती धूळ. आत्ता जो प्रकार चालला आहे तो तो आहे. हे हे वेधशाळा समजून घ्यायला किंवा कमी पडत आहेत. ते नेहमी उच्च दाब, कमी दाब आणि इथे तापमान कमी, तिथे विरळ दाब आणि ते काहीतरी असं छोट्या गोष्टी पूर्वीच्या सांगत बसलेत. हे तसं नाही आहे. हे तुमच्या अंताची घंटा वाजते आता मानवजात आणि जीवसृष्टीच्या. आणि हे वाढ पाच ते सात किंवा पाच ते आठ वर्षात एक डिग्री सरासरी वाढ ही फक्त पंचवीस ते तीस वर्षानंतर पृथ्वीवर मानवजात आणि जीवसृष्टी नसणार आहे. हे प्रत्येक शब्द बोलतोय, हा प्रत्येक शब्द तसाच्या तसा खरा ठरेल. तो जर नाही ठरला तर मला पण आनंद होईल, तो तसाच खरा ठरेल. आणि आमचं मुंबईच्या महापुराबाबतचं आकलन अतिशय अचूक होतं, अतिशय अचूक, की हा महापूर या या वर्षी होईल, मुंबईतच असं नाही कुठेही, कारण दोन हजार पाचला रेकॉर्ड तोडला गेला पृथ्वीवरच्या तापमानाचा. हे जरा समजून घ्यायला पाहिजे लवकर की आपल्याला गाफील ठेवलं गेलेलं आहे. ही ही धुळीची वादळं, हे जे काय घडते आहे, ही असाधारण पद्धतीने तापमानं जेव्हा वर जातात आणि असाधारण पद्धतीने ती नीचांक गाठतायत, हे साधी गोष्ट नाही आहे. आपण कोलमडलेल्या अवस्थेमध्ये, कोसळलेल्या अवस्थेमध्ये, पर्यावरण बैठकीच्या गेलेलो आहोत. कशामुळे घडते ते फार चटकन बघूया. हे दोनशे कोटी मोटारी आत्ता पृथ्वीवर फिरत आहेत. पंधराशे कोटी टनापेक्षा जास्त कार्बन डायऑक्साईड आणि इतर वायू, पण मुख्य कार्बन डायऑक्साईड ते सोडत आहेत दरवर्षी. सिमेंट चारशे ते पाचशे कोटी टन सोडते दरवर्षी आणि कोळशापासून वीज निर्मिती पुन्हा एकदा पंधराशे कोटी टनापेक्षा जास्त दरवर्षी सोडते. चार हजारापेक्षा जास्त कोटी टन कार्बन डायऑक्साईड फक्त जो तापमान वाढवतोय सूर्याची उष्णता खेचून धरून तो सोडला जातोय. मुख्य कारण हे आहे, त्याच वेळेला हरितद्रव्याचा प्रचंड नाश आपण होतोय जे कार्बन डायऑक्साईडला शोषते आणि आता हे स्फोटक अवस्थेमध्ये गेले आहे. आता कुठलंही सिमेंट, कुठलंही मोटार आणि कुठलीही वीज निर्मिती ही आता पृथ्वीवर झाली नाही पाहिजे, कारण इरिव्हर्सिबल झालेली आहे तापमान वाढ. तो पण अहवाल माझ्याकडे आहे. सहा नोव्हेंबर सतराला पृथ्वीची तापमानवाढ ही प्रक्रिया अपरिवर्तनीय झालेली आहे. इतका कार्बन डायऑक्साईड जमा झालेला आहे वातावरणात की ती आता पुढची पन्नास वर्ष थांबणार नाही आहे. ह्याचा अर्थ अतिशय भयंकर आहे. हे सगळं लक्षात घ्या. तातडीने तातडीने या गोष्टी थांबल्या पाहिजेत. विकास आणि प्रगती या शब्दांना शून्य महत्त्व आहे. मानवी वर्तुळात विचार करणं चौकटीत हे तात्काळ थांबलं पाहिजे. मानवजात ही फक्त पृथ्वीवरच्या अक्षरशः वीस कोटी शंभर वर्षापूर्वी होते जीवजाती दिसणाऱ्या आणि चाळीस कोटी न दिसणारी सूक्ष्म, ह्यांच्यापैकी फक्त एक जीवजात आहे. सगळ्या जीवजातींना जो नियम आहे तोच पृथ्वी जातीला होता. या जीवजातींनी तो मोडला आहे. आणि चारशे अकरा वर्ष कोटी वर्षाची जी जीवांची वाटचाल आहे आणि एकमेव हा ग्रह आहे चारशे ऐंशी कोटी वर्षाचा इतिहास असलेला, ज्याच्यावरही विश्वास शक्य झाला आहे, त्याची कसलीही का महत्त्व किंवा त्याची त्याच्याबद्दल आदर वैज्ञानिकदृष्ट्या ती प्रक्रियेला काय स्थान असलं पाहिजे याची कसलीही तमा न बाळगणारा माणूस हा आधुनिक म्हणवणारा चुकीच्या पद्धतीने जगणारा माणूस जगतोय आणि तो नष्ट करून घेणार आहे आता स्वतःला आणि त्याबरोबर सगळ्या जीवसृष्टीला फक्त पंचवीस तीस वर्ष.